बंजारा समाजाच्या मोर्चामध्ये धनंजय मुंडेंच्या एका वक्तव्यावरून बंजारा समाज आक्रमक झाला अशी जोरदार चर्चा सुरू झाली होती. धनंजय मुंडेंच्या विरोधकांनी त्यांना यावरून घेरण्याचा प्रयत्न केला, परंतु आता यावरून धनंजय मुंडेंनी सडेतोड उत्तर दिलं आहे. नेमकं धनंजय मुंडेंनी काय म्हटलंय पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
काय विरोध करावा हे माझ्या हातात नाही आहे. मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे. त्यामुळं लक्षात घ्या की कुठेतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना, काहीतरी झालं पाहिजे ना, त्याच्याशिवाय तुमचा टी आर पी वाढत नाही. तर असे जी काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात.